वासुदेव आला हो वासुदेव आला,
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 वासुदेव आला हो वासुदेव आला.
पाटाच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला.
उचलून आले आबाळ रामाच्या पारी, उचलून आले आबाळ रामाच्या पारी. गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी,
गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी,
गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी,
गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी.
सूर्याचा ईर्ष्या करतोय अंधार का अंधार, उजेड केला गेलो म्हणून बेजार का बेजार. सूर्याचा ईर्ष्या करतोय अंधार का अंधार, उजेड केला गेलो म्हणून बेजार का बेजार. बापाच्या मोहन पुण्याई धरती आभारी, बापाच्या मोहन पुण्याई धरती आभारी.
गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी.
पाय उचला ग पायान जाऊ पाण्याला, सय्यान पाय उचला ग पायान जाऊ पाण्याला, सय्यान कृष्ण वाजवी बाबा ग बावरल्या नारी, कृष्ण वाजवी बाबा ग बावरल्या.
नारी. तुमच्या आधी बकरा उतरी घरट्यात का घरट्यात, गाई वासर बैल जागत गोट्यात का गोट्यात. तुमच्या आधी बकर उतरी घरट्यात का घरट्यात, गाई वासर बैल जागत गोट्यात का गोट्यात. कृष्णाचं रूप हे ज्ञान आलं या दारी, कृष्णाचं रूप हे ज्ञान आलं या दारी.
गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, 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 गाव जागवित आली वासुदेवाची.
वारुळातून योगीराज ह्या गावामध्ये आला, वारुळातून योगीराज ह्या गावामध्ये आला. रामाच्या पारी वासुदेव हा जागवितो लोकांना, रामाच्या पारी वासुदेव हा जागवितो लोकांना. उठा उठा हो गाव चमत्कार झाला, उठा उठा हो गावकऱ्यांनो चमत्कार झाला. स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला,
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
बघी काया दोन दिसाची माया नाही कामाची, बघी बघी काया दोन घडीची पोकळ माया नाही, दोन दिसाची पोकळ माया नाही कामाची. बघी काया दोन दिसाची पोकळ माया नाही, लय झाली रे चैन जीवाची, करतो सेवा दिगंबराची,
करतो सेवा दिगंबराची.
लय झाली रे माया जीवाची, करतो सेवा दिगंबराची,
करतो सेवा दिगंबराची.
ध्यान घेऊन ऐकून घे रे माझ्या शब्दाला, ध्यान ठेव रे ऐकून घे रे माझ्या शब्दाला. समर्थ आला हो अक्कलकोटवाला, स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला,
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला,
स्वामी समर्थ आला हो अक्कलकोटवाला.
स्वामी समर्थ महाराज की गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
जय. मोरया मोरया.
जेवलाय का नाही तुम्ही?
जेवलोय की.
वासुदेव पाहिला का?
हो.
वासुदेव येतो का इथं तुमच्या गल्लीत?
नाही.
येतो होय. दहा वाजता होय. तुम्हीच उठत असाल बारा वाजता. मग सहा वाजता का दहा वाजता? सहा वाजता. दहा वय, दुपारी दहा वाजता. इकडं पहाट किती वाजता होती?
तीन साडेचार.
ऐका, पूर्वी वासुदेव यायचा का हो बाबा? पिंगळा यायचा, वासुदेव यायचा पहाटे चार वाजता, पाच वाजता. गाव संपूर्ण झोपलेलं असतं, त्यावेळी वासुदेव येतो. अजून गावामध्ये येतो बरं का. रूढी परंपरा खेडेगावात चालू आहे. तुम्ही बी खेडेगावातलीच माणसं आहे, नोकरी करणार इथं आलाय, पण तिथं आहे अजून, आजीला माहीत असेल. पूर्वी यायचा वासुदेव यायचा, पिंगळा यायचा. आता त्या रूढी परंपरा हळूहळू बंद पडल्या. प्रत्येक गावात येतो बरं का, अजून येतो. आणि ही वासुदेव जोशी पिंगळा ही पण थोडीशी मागं पडल्यात लोक, ते कमी झालेत थोडं, ते पण नोकरीला लागले, त्यांना बी एवढ्या उपजीविका होत नाहीये. तर वासुदेव जर तुम्हाला पाहायचा असेल तर आता तुम्हाला पंढरपूरला जावं लागेल. कोण पंढरपूरला जातं का आषाढी कार्तिक वारीला? चंद्रभागेत तरी सगळे वासुदेव आहेत बघा, असाच वासुदेव असतो. आणि तो वासुदेव त्या ठिकाणी काय मागतो? दान मागतो. ही काय मी मागितलं की दान न मागताच दिलं बरं का. ही काय झोळीच भरली, आता घामच आला दान मागून. ऐका, वासुदेव दान मागतोय पंढरपूरमध्ये आणि हा पण वासुदेव दान मागतोय. पण त्या पंढरपूरमध्ये दान मागताना वासुदेव दहा रुपये घेतोय का नाही? आणि दहा रुपये संपूर्ण कुळाचा उद्धार करतो नाही का? तो वासुदेव विचारतो, आईचं नाव सांगा, वडिलांचं नाव सांगा. मग मी म्हणतो शांताबाईंच्या नावाने दान पावलं, गणपतरावांच्या नावाने दान पावलं, शंकररावांच्या नावाने दान पावलं. अहो ते दहा रुपये घेतो आणि त्या दहा रुपये संपूर्ण कुळाचा उद्धार करतो तो वासुदेव. आणि लगेच पुढचं गिराईक बघतो, हा पण वासुदेव दान मागायला आलाय. पण या वासुदेवाला तुमच्याकडून पैसे नकोत बरं का, तुमच्याकडून धन नको, दौलत नको, फराळ नको, तुमचे फळे नको, काही नको. ह्या वासुदेवाला दान हवंय, दान तर घेऊनच जाणार आहे, पण ह्या वासुदेवाला तुमच्याकडून पैशाचं दान नको बरं का. एकच दान हवंय, ते रामनामाचं दान हवंय. रामनामाचं दान ह्या झोळीत भरून मी पंढरपूरला नेणार आहे. एवढं तुमचं नामस्मरण झालं पाहिजे रामाचं. अभंगच तसा आहे का?
गातो वासुदेव मी ऐका, चित्त ठाई ठेवणी भावे ऐका, डोळे झाकून रात्र करू नका, काळ करीत बैसला का लेखागा, राम नाम स्मरादे. अहो डोळे झाकून रात्र करू नका हो, काळ बसलाय तुमचं लेखाजोखा कराय. कसला लेखाजोखा? पाप पुण्याचा. तुम्हाला वाटत असेल या बंगल्यात मी दिसत नसेल परमेश्वराला, जिन्याखाली कुठं बी दिसतं त्याला, त्याचा सीसीटीव्ही कॅमेरा सगळ्या आहेत, पत्र्यातलं बी दिसतं त्याला परमेश्वराला. सगळं पाप पुण्य तो बघतोय तिथं, त्याचा लेखाजोखा करतोय. मग वासुदेव काय म्हणतोय, मी लेखाजोखा करतोय, राम नाम स्मरा. लाहो करा घाट घाला मुळ बंदी, सांडा वाहू घ्या उपाधी, लक्ष लावून राहा गोविंदा गा, राम राम स्मरादी. लक्ष लावून राहा गोविंदा. गोविंदा म्हणजे कोण हो? कृष्ण. अहो राम आणि कृष्ण भगवान परमात्म्याचे अवतार हो, विष्णूचे अवतार. मग गोविंदा म्हणा काय आणि राम म्हणा काय, तिथंच पोचते हो. म्हणून वारकरी संप्रदायाने सुंदर मंत्र दिला, तुकाराम महाराजांनी दिला, माऊलींनी दिला. कुठला? जय जय राम कृष्ण हरी. माऊली म्हणतातच रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मरारे, आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. या संसारातली जर बहुबंधन तोडायचे असतील ना तर रामाचं आणि कृष्णाचं नामस्मरण करा बरं का, असे माऊली सांगतायत. बघा ना किती सुंदर आहे राम. कल्पना करा मावशी, तुमच्या अंगणामध्ये दुडू दुडू रांग रांगतोय राम, किती सुंदर हो, अंगणामध्ये रांगतोय, सुंदर आहे का नाही लहान रूपात. वत्कल धारण केली, वनवासात गेलेला राम प्रभू रामचंद्र किती सुंदर आहे तो. वनवासात गेलेला, वनवासातून आलेला प्रभू रामचंद्र तर किती सुंदर हो, सिंहासनावरती बसलेला. अहो तो कोणत्याही रूपात रूपात असे नाही का, सुंदरच ना. इतका सुंदर, इतका सुंदर प्रभू रामचंद्र जेव्हा दंडकारण्यामध्ये गेले ना वनवासाला, तर तिथं त्या महिलांना रामाचं आकर्षण होईल हा भाग निराळा बरं का. म्हणजे महिला रामाच्या सौंदर्याच्या मोहात पडतील हा भाग निराळा, पण जप तप करणारे ऋषीमुनी रामाला पाहून म्हणतात, प्रभू असं वाटतं तुला आलिंगन द्यावं. प्रभू थक्क झाले हो. अवतार म्हणजे काय? एक वचनी एक पत्नी एक बाणी. दिलेलं वचन कधी मोडलं नाही बरं का, नाही तर आपली वचनं का हो. माऊली जोडीदारानं पाच हजार नेले म्हणले दोन दिवसात देतो, दिलं का हो? गेला का नाही त्याचं? पाच महिने झालं तरी त्याचा तपास नाही आणि पैशाचा तपास नाही. हे आपली वचनं. जीव संसारात अडकलाय हो, खोटं बोलतोय माणूस. आता कलियुग आहे, काय नाही, पण रामाने वचन मोडलं नाही. रघुकुल रीत सदा चले आई, प्राण जाय पर वचन ना जाय. प्राण गेला तरी बेहतर, पर वचन मोडलं नाही रामाने. गेला का नाही वनवासाला रामराज्य सोडून? चौदा वर्ष राजा, आणि तुम्ही चौदा दिवस गावाच्या बाहेर जायना. आहे का नाही? जाताय का नाही? ना नाही ना, ते त्यानंच करावं. आपलं वय आपला जीव संसारात अडकलाय. आणि दुसरं म्हणजे एक पत्नी.
आता तर कितीही लग्न करतात का हो, त्याला लिमिटच नाही. त्यामुळे नको ती रोगराई पसरली. याच्या सारखा महाभयंकर त्याच्यामुळे झालाय. रामानी व्रत एक पत्नी त्याच्यासारखं राहिलं पाहिजे. आणि एक बाणी धनुष्यातून सोडलेला बाण माघारायला नाही मुलांनो, असा एक बाणी. मग प्रभू रामचंद्र त्याचं नाव घ्या, चांगलं आहे हो, जगाच्या कल्याणासाठी, तुमच्या कल्याणासाठी सुंदर आहे, मग त्याचं नाव घ्या ना. म्हणून महाराज म्हणतात अल्प आयुष्य मानव देह शत धनिले त्या अर्धरात्र खाय, पुढे बालत्व पीडा रोगक्षय, मग भजनासी काय उरले ते पाहेगा राम राम स्मरादी. अल्प आयुष्य आहे का नाही हो? अल्प आयुष्य आहे का मुलांना? तुम्ही तर आता लहान आहे बाबा, या देहाचा भरोसा आहे का? कधी देवळात गेला, कधी देवाचं नाव घेतलं, घरचा संसार केला, स्वतःचा केला, परत पोराचा केला, नातूचा केला, है का नाही? सुटलाय का? देहाचा भरोसा नाही. महाराज म्हणतात क्षण भंगुर नाही भरवसा, वरे सावध तोडा माया आशा, काही न चाले मंगळा पडेल फासा, पुढे हुशार आहे थोरवळ सागा, राम राम स्मरादी. देहाचा भरोसा आहे का हो? आता तुम्ही झोपाय गेल्यावर सकाळ उठायची गॅरंटी कोणाची?
नाही.
कुणाचीच नाही, कोण सांगूच शकत नाही, आमची बी नाही. पण मी काय म्हणतो, देवाच्या कृपेने बारामतीतली सूर्यनगरीची इथली सगळी उठावीत आणि आम्ही बी आमच्या गावी जाऊन उठावं. पण आपल्या हातात आहे गाव माऊली, हाय का? अहो मरण तर इतकं पटपट झालंय, तीस पस्तीस वर्षाच्या मुलांना अटॅक येतात, महिलांना येतात, आणि दवाखाना तर बघा गज भरलेत. तुम्ही जेवढी माणसं आहे का ना ह्याच्यापेक्षा तिथं ज्यादा गर्दी. प्रत्येक दवाखान्यात बारामतीच्या हॉस्पिटलमध्ये जा, जेवढी बघाय आली त्याच्यापेक्षा पाचपट माणसं तिथे आहेत. मरण प फास्ट झालंय आता, कशाने मरतंय, नवीन नवीन रोग आल्यात, गुडघं दुखत्यात, पाय दुखतात, संधिवात. आणि कोरोनात बघितलंच की दहा लाख जर उशाला ठेवलं तरी उपयोग नाही, अजिबात नाही. माया म्हणजे काय माहितीये का? ही जमवलेली माया, माझी गाडी, माझा बंगला, माझी शेती. माऊली किती एकर जमीन घेतल्यावर समाधान होईल? पाच एकर, दहा एकर, वीस एकर, पन्नास एकर घेतली तरी समाधान आहे का हो त्याच्यात? किती जमीन घेतल्यावर समाधान आहे? बंगला बांधल्यावर, गावी एक बांधलाय, बारामतीत एक घेतला, सूर्यनगरीत एम I D C stand पशी एक, पुण्यात घेतला. किती बंगला घेतल्यावर माणूस समाधानी होईल? किती फ्लॅट घेतल्यावर? आमच्या गावात कुणी नेला नाही मेल्यावर बंगला. बारामतीत नेला का? नेला का फ्लॅट? संगमरवरी आतनं सगळं फरशी बिरशी स्टाईलची केली, नेलं का हो? आमच्या गावात नेला. गाडी नेली का? मर्सिडीज बेंझ, साधी स्विफ्ट सुद्धा नेली नसेल. किती एकर जमीन नेली? पाच एकर जमीन आहे, बागायत केली, पाच एकर हिरवागार ऊस आहे. म्हणला का हो माऊली मला ह्या ऊसात पिटून द्या, माझा आहे. कोण म्हणलं का? समाधान आहे का? आता चला अजिंक्य बाजार दुकानात जावा, ते गहू देईल, तांदूळ देईल, साखर देईल, चॉकलेट देईल, बिस्किट देईल. त्याला फक्त म्हणावं एक पावशेर समाधान दे, दिल का? इथं रिलायन्स मॉल मध्ये जावा आणि म्हणावं सगळं टीव्ही बीव्ही सगळं आहे तुमच्या त्याच्याकडं, त्याला म्हणावं समाधान दे. म्हणा कुठनं आलं येड? तो समाधानी नाही ऐकणारच.
कोण समाधानी आहे का? समाधान माणसं नाहीच हो. तुम्हाला समाधानाची व्याख्या समजली नाही. ही सुख आहे. फॅन, बंगला, गाडी, माडी, एसी ही सुख आहे, पण समाधान आहे का? सुखाची व्याख्या सारखी बदलती. अजून पाच मजली पाहिजे, फॅनचं एसी पाहिजे, आठ लाखाची गाडी नको, ऐंशी लाखाची पाहिजे. समाधानच नाही. गाड्यावर गाड्या, मोबाईलवर मोबाईल, ऍपल, अमुक तमुक. समाधान आहे का? समाधान कशात नाही. महिला काय म्हणतात, मला एक पन्नास तोळं दागिने मिळाले म्हणजे मी समाधान होईल. पन्नास तोळ्यात समाधान होईल का तुमचं? चंदू काका सराफाच्यात चला आणि तुम्हाला इथून तिथून पायाच्या नखापासून अंगठ्याच्या ती डोक्याच्या केसापर्यंत पिवळी डमुक केली तरी बिचारी म्हणेल अजून एखादा तोळा पाहिजेच पाहिजेच ना. महिलांचं समाधान नाही, मग कुठं लावणार आता? आहे का इथं कानाला होलं पाडल्यात आता सगळ्या बाजून. फक्त ऐकायचं ठेवलंय मोकळं. बघा, माफी मागतो तुमची, मी बघितलंय. कशात समाधान असेल महिलांना? सोन्यात समा समाधान आहे का हो? सोन्यात आहे का समाधान आहे का? नेलंय का तुमच्या गावात कुठल्या महिलेत मेल्यावरती नेलंय का सोनं? तुम्ही फक्त मावशी मराच, तुमची सुना बघा वरबुडून घेत्यात. एवढं मोठं झुबं केलं ना कानातलं रक्त बंबाळ झाला तरी काढून घेत्यात. किती मोठा गंटन करा, नेला का गंटन कोणी? चंदू काकाचं भारीचं सोनं म्हणून नेलं का वर? कोणाचं बी आणा, मुंबईचा आणा, पुण्याचा आणा, दिल्लीचा आणा, सगळं इथंच राहणार आहे. महिला काय म्हणतात, मला सुंदर गोरीपान सून मिळाली म्हणजे समाधान होईल. गोरेपणात समाधान आहे का? तिला स्वयंपाकाला बसावली मावशी आणि चपाती कणिक मळीन चपाती वाकडी केली. तुम्ही म्हणा बरं का वाकडी केली? घास आहे का? कणकीचा गोळा फेकून हाणल थोबाडाव तुमच्या. मग गोरं गोमटय देखणं आहे रूप, पण तिला स्वयंपाक करता येत नाही. काय त्याला करायचंय? भांडी घासता येत नाही, नवरा हाटीला जाऊन खातोय. हा, तिला स्वयंपाक करता आला पाहिजे, धुणं धुता आला पाहिजे. नुसती वॉशिंग मशीन तब्येती अशा होते त्या, घरात बसत नाहीत उमऱ्यातनं. त्याला व्यायामाची तसलं हसायचं कोर्स नको, पाटाचं उठायचं नको. हाताने स्वयंपाक करायचं, हाताने धुणं धुवायचं, जिन्याने पायऱ्यावर खाल्या करायच्या. व्यायामाची गरजच नाही हो. समाधान आहे का? गोऱ्यापणा समाधान. तिला स्वयंपाक आला पाहिजे, रांगोळी काढता आलं पाहिजे, धुणं धुता आलं पाहिजे, आल्या गेल्याचा पाहुणचार करता आला पाहिजे. मी म्हणतो तुम्ही जॉब करत असाल, जॉब करून बी करा ना, काय हरकत नाहीये, पण ते करा, हे महत्वाचं आहे. संस्कार झाला पाहिजे. आजच्या मुलांवर संस्कार करा, मुलींवर करा, हे का नाही? म्हणून महाराज काय म्हणतात, या देहाचा भरोसा नाही. आणि दुसरी माया म्हणजे काय माहितीये का? माझा भाऊ, माझी बहीण, माझी आई, अहो कोण कुणाचं नाही हो या जगात.
नाही कुणाचे कुणी,
तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून.
अंती जाशील एकल्या प्राण्या माझे माझे म्हणून.
प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, बहीण कुणाची भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयर, बहीण कुणाची भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयर, मेल्या मागे सर्व राई, मेल्या मागे सर्व राई, तुटतील धागे दोरे प्राण्या.
मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार.
ऐका कोण कुणाचं, बहीण कुणाची नाही, भाऊ कुणाचं नाही, मेल्यावर सगळं हिथंच राहायचंय. का तुमच्या इथं कुणी बहीण मेली म्हणून भावाने उडी टाकली का चितत? किंवा बायको मेली म्हणून नवऱ्याने उडी टाकली का? हा, नवरा मेला म्हणून बायकोनं टाकली का? पोरगा मेला म्हणून आईनं टाकली का चितेत उडी? फक्त तिथं जाते ती परत येतात, लयत लय तेरा दिवस परत संसारात गुंततात. कोण कुणाचं नाही, सगळी स्वार्थी माणसं आहेत. हा, इथंच राहणार आहे ना सगळं. मग रडताना भांडता कुणासाठी? जाता नाही, फक्त एक लंगोटी. आला होता नग्न आणि जाणार नग्न. का नेलंय कुणी काय? किती बी सोनं करा, किती बी भारीतली कपडे घ्या, कोण नेलं नाही. नग्न आलता नग्न जाणार आहे. मग रडताना भांडता कुणासाठी? जाताना फक्त एक लंगोटी. इथून फक्त तुम्ही देवाचं नाम घेणार आहे ना, तेवढंच बरोबर जाणार आहे, त्याचा हिशोब करणार आहे तुम्ही. नाहीतर बघा, मेलय जीव गेलाय आणि अपार्टमेंट बांधली ही झाड आहे, झाडावर जीव गुतलाय. मेली तिथून आली तरी काय झाडावर बसले, माझा फ्लॅट, माझा फ्लॅट, माझा. अरे मेलाय की तू, सोड ना, वासना अजून इथंच गुतल्यात है का नाही? पाच एकर जमीन आहे माऊली, पाच एकर, आणि पाच एकर जमिनीत बाबळीचं लिंबाचं झाड आहे, तिथंच बसलंय. जाळून आली तरी त्या लिंबावर बसलाय. समाधान आहे का? वासना हो, माझं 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 मरेपर्यंत माझं माझं केलं मी. इथून ह्या बांधापासून त्या बांधापर्यंत माझंच आहे. ही सगळी फ्लॅट, सगळी बिल्डिंग माझीच आहे. अरे तुझं, अरे त्या देवाचं आहे सगळं, इथंच सोडून जाणार आहे. कुणी काय नेणार आहे, फक्त इथून देवाचं नाव नेणार आहे. काही थोडा बहुत लाग पाट करा भक्ती भार धरा दळकट, तन मन द्या दावण्या नीट. जर असेल शेवट गोड करणे का, तुमच्या आयुष्याचा जर शेवट गोड करायचा असेल तर मन द्या त्या भगवान परमात्म्यावरती लाव. मी म्हणतो तुम्हाला आमचा वारकरी संप्रदाय आवडत नसेल, राम नाही आवडत नाही, है ना, कृष्ण आवडत नाही, गणपती आवडत असेल त्याचं नाव घ्या. महिलांना म्हणतात ना सोळा सोमवार केल्यावर शंकर पावतो, बोळवती त्याचं नाव घ्या ना, तुमचंच होतंय बघा. बोळाय शंकर त्याचं नाव घ्या, दत्ताचं घ्या, है ना, हनुमंतरायाचं घ्या, तुमच्या कुलदैवतेचं घ्या, जो त्यांना देव आवडतो त्याचं घ्या. वेळ नाही का, स्वयंपाक करताना घ्या, भांडी धुताना घ्या, है का नाही, तुम्ही रानात काम करता घ्या, चालताना घ्या, है का नाही, कधी वेळ मिळेल तेव्हा देवाचं नाव घ्या, तेवढंच बरोबर जाणार आहे. गप्पा मारलेल्या, गाणी मारलेल्या आणि हसलेल्या वर जात नाही. जेवढं देवाचं नाव घेतलंय तेवढंच बरोबर जाणार आहे. तो हिशोब तिथं करतोय परमेश्वर. म्हणून महाराज काय म्हणतात, विनवितो सकळ जना कर जोडून थोरा लहाना, दान इतकुची त्या मदतीना, म्हणे तुकिया बंधू राम म्हणा. तुकाराम महाराज लहान मुलांच्या म्हाताऱ्या माणसाच्या पाया पडून म्हणतात मला दुसरं कोणतंही दान नको, फक्त रामनामाचं दान द्या. कर जोडून विनवित तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
यानंतर यानंतर भिकारीण ही भारुड होत आहे.